जय शिवला, जय शंभूराज.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
चला तर आता आपण चाललोय आंगणेवाडीला, कोकणातील फेमस अशी देवी आंगणेवाडी. तिच्या दर्शनासाठी, तिच्या जत्रेला पूर्ण सगळ्या म्हणजे पूर्ण आपल्या आ पूर्ण आपल्या महाराष्ट्रभरचे लोक येतात असं म्हटलं तरी हरकत नाही.
भराडी देवी, भराडी देवी म्हणतात.
मुंबईवर कोण थांबत नाही आमच्या इकडे.
आणि आता आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण यायचे आहेत, ते बोलवलं नाही, आम्ही जात आहोत.
हा, इकडे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब पण येणार आहेत. तर चला जाऊया भराडी देवीच्या दर्शनासाठी आंगणेवाडीला जत्रेला. मी आहे चिकू, सुप्रिया वहिनी आहे आणि हे आता कोण सगळ्यांनी.
संकटच दिसला माका ती बघ, सगळे वाळू उपसली जातात.
हे बघा, ही कालावलची नदी आहे, इकडेच इकडूनच वाळू काढली जाते. आपल्या कोकणात इकडूनच वाळू वाळू पुरवठा होतो मोठ्या प्रमाणात.
तहसीलदार आंगणेवाडी तीन किलोमीटर राहिलेला आहे.
हे बघा आंगणेवाडीचं इथे बोर्ड आहे. चला आंगणेवाडीच्या जत्रेक चला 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 चला.
अरे होय काय जास्त चाय.
कसली जत्रेक आहे मस्त, फुकट नाही वाटणार सभा म्हणून.
सभावाल्यांका असतात ना चाय, थंय बसा या.
असे साहेब, मुख्यमंत्री साहेब तेच मिळतील आपल्या खुद्द.
मुख्यमंत्री साहेब
मग भराडी देवी म्हणजे या देवी भराडी देवी कशा म्हणतात माहिती या?
भरडावर आधी
ही देवी ना भरडावर मंदिर आहे या, म्हणून भराडी देवी म्हणतात.
आणि वाडीचं नाव आंगणेवाडी. बघा सगळे पोस्टर वगैरे लागलेले आहेत.
आणि वाडीचं नाव आता आंगणेवाडी, म्हणजे आंगणे आहेत ना ते आडनाव त्या वाडीतल्या लोकांचं आडनाव आहे ते आंगणे.
हे रिफ्लेक्टर लावतात आता.
हे असं काय हो अचानक म्हणजे याच्या दिल्या बरोबर.
आणि देऊळ लांब किती या,
इथून आता बघूया आपल्याला कुठे पार्किंगसाठी जागा मिळते, कारण आज सभा असल्यामुळे ना भयानक गर्दी, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी गर्दी जास्तच असं वाटताच. आणि इकडे एक पार्किंगसाठी इकडे एक पार्किंगसाठी जागा दिसते, पण हय काय नाही ऐकलास
हय पार्किंग करून जायचा खो बाबू, हय थांबवतो ती बघ
पुढे गेला तर. हे बघा इथे पार्किंगसाठी इथे जागा आहे ना. कसा चला जायचा, कसा जायचा चलो.
देऊळ तर खाली आहे दगडी,
ओ त्यांना याचा ऐकलास पॅकच
पॅकच केलं नाही. होय होय, दाखव पार्किंग दाखव.
पार्किंग बघा काय ती भयानक. आमका हयच उतरा आणि पार्किंग आतमध्ये जाऊ चलत कोण येत, हय उतरा.
नाही, हे तर ऐकणार.
हे बघा आता आपण इथे पार्किंग मध्ये गाडी लावली आहे. बाबू हात धर, हात पैसे तिथे ठेवते तर मम्मीकडे देऊया. ही माझी खोटी लोक हा, ही अशी मुद्दामून आहे ना फास्ट घेऊन जातात ना. माझ्या तुमका देवी कशी पावात. श्रावणी, मी, चुटकू, स्वर आणि आई आणि अहिया सुप्रिया वहिनी. आता आम्ही चाललो. मी तिथे विचारलं त्यांना तर ते बोलले इथून जा म्हणून खाली, इथून शॉर्टकट आहे, कारण आता ह्या वर्षी पार्किंग त्यांनी वरती ठेवली आहे.
चलो जत्रे को.
पप्पा ते काय होतं?
मला काय माहिती, त्यांनी डेपो केला या साईडला आहे.
हो आहे बोला.
काय
मटक्यातली कुल्फी खाऊ खाई.
मटकेतली हा एक मटका कुल्फी नको, मटकेतली कुल्फी होईया. हे बघा आता आपण चाललो आहे चालत चालत, कारण ह्यावेळी गाडी आपल्याला खूपच लांब लावावी लागली आहे, त्याच्यामुळे स्वर आम्हाला चालत नाही. तो काय देतो बघूया आज आम्हाला स्वर. काय रे, हे बघा तुम्ही येताय तर ओटी वगैरेचं सामान असं वाटेतच असतं, म्हणजे बऱ्याच दुकानांमध्ये असतं. आणि फक्त स्पेशल ओटीचंच टाकलं रे, आमची माणसं मागे राहतात.
अ, पप्पा येतात ते घेऊन पण जातील.
नाही रे, भरपूर असतात. हे बघा वरना लाईन वगैरे आहेत, तर आपण लाईन लावणार नाही आहोत. श्रावणी त्या साईडला नको, इकडे चल ना. तर मित्रांनो आपण आतमध्ये आलो आहोत. आतमध्ये म्हणजे आता एकदम देवळाच्या खूप जवळ आहोत आपण. तर इथे आता आपण आई म्हणजे लाईनमध्ये नाही राहणार आहोत आपण, पण कसं ते मुखदर्शन असतं ना ते करून आपण निघणार आहोत. म्हणजे निघणार म्हणजे जत्रा फिरणार आहोत. श्रावणी काय काय बघित बघितच चालला. ही सगळी लाईन आहे बघा वरती, बघू शकता तुम्ही, लाईन लागलेली आहे. मालवण प्रवेशद्वारानंतर आलेली आहे ती. हे बघा वरती लाईन मध्ये सगळे उभे राहिले आहेत, बघू शकता असं सजवलेलं आहे. हा फोटो आपल्या गावातली शिरगाव मधलीच आहेत.
ह्या साईडने ना इथं पटकन दर्शन. हा हा हा.
आचार्य श्री गवस यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेजचे पंधरा विद्यार्थी श्रीदेवी भराडे मातेच्या यात्रोत्सवामध्ये.
हे आहे आईचं मंदिर. बघा बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मंदिर पण छान असं दिसतंय बघा इथे. आणि हे इकडे ओटी घेत आहेत. आणि हे बघा हा भेटणार भेटणार. हा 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 हा
मराठी माणसाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आंगणे कुटुंब आंगणेवाडी आपले मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
प्रथम सर्व भक्तांना, भाविकांना शुभेच्छा. आणि हा माझी प्रथमच वेळ आहे आणि बघूनच थोडंसं.
झाला आता अर्ध्या तासाच्या आतमध्ये दर्शन होत.
होय.
थोड्या दिवसांना लय धरतली.
ए गप. चाव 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 चालू.
मला तर ह्याच्यावर चालू आहे.
हा
ट्रेन आहे बघ. आम्ही बी
मंदिर मंदिराच्या समोर जे कुणाला रांगेचा प्रवेश करा, रांगेतून प्रवेश करा.
मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि खूप छान असं दर्शन झालेलं आहे आपलं. तर बघू शकता मंदिरात मस्त सजावट केली आहे. काय श्रावणी, देवी पण छान सजवली आहे ना?
मी नंतर बघले, ओटी भरून गांधीत बघू नाही परत जरा पाठी गेले आणि बघितलं.
हा मस्त सजवली आहे. हे बघा खूप छान असं दर्शन झालं. चला तर आपण आपली चप्पल ना त्या साईडला ठेवली आहे, ते चप्पल घेऊन जत्रा फिरूया. हे बघा मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आपलं. आणि आता आपण चाललो आहोत बाहेरच्या बाहेर जत्रा फिरायला. तर जत्रा आता फिरणार आणि आता किती वाजता त्यांचं फिरून होतं बघूया काय काय घेतायत ते. आमची मंडळी.
माका तुम्ही धरून असं करतात.
हे बघा इथे सिक्युरिटी वाढवल्या, मला वाटतं ते हे मंत्री वगैरे येणार आहेत ना त्यांच्यासाठी आहे ते. ते हे बघा आता बाहेर आलो आहोत आपण. आणि हे बघा हे मंदिर आहे. आणि आता आपण तुम्हाला जत्रा फिरवणार आहोत. तर आमच्या कॅमेऱ्यातून तुम्ही जत्रा फिरा. आता मी काय बोलणार, तुम्ही बघत जावा आता काय काय दिसतं आता. आणि ह्या वर्षी खूप मोठी जत्रा भरली आहे, कारण मागच्या वर्षी आम्ही आलेलो ना तर एवढी जत्रा भरली नव्हती, तर ह्या वर्षी भरपूर मोठी जत्रा भरलेली आहे. आणि हे बघा हे असे येतात त्याचा लोखंडी तव्यावाल्याने. आमची माणसं इली येतात येतात हे बघा. बाबू खय ओढतात समजत नाही, काय ओढतं रे. हे बघा किती खेळणी आहेत बाबा माझ्या. हा बाबू म्हणता माझे हंड्रेड रुपये आहेत, मला पाहिजे. म्हटलं काय पाहिजे बघतोय आता. ए थांब, त्याचे हंड्रेड रुपये आहेत, तो बघता काय पाहिजे ते.
नको मग भांडी कोणी देतो ती.
इबो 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 इबो. श्रावणी बोलली आधी त्या साईडला जाऊ नये म्हणून आपण आता त्या साईडला जातोय. तर वरून आम्ही मागच्या वेळी ना कुवळे मार्गे आलेलो ना, मग त्या साईडने आलेलो वरून. आता हे मालवण साईडने आलो, त्याच्यामुळे आम्हाला जरा जास्त चालावं लागलं. तुम्ही जर देवगडवरून कुठून येताय ना तर कुवळे मार्गे या, ते बरं पडतं यायला. आणि मागच्या वेळी एवढी गर्दी नव्हती, तर कोरोनाच्या नंतरची होती ना ती जत्रा. पण यावर्षी खूप गर्दी आहे, खूप. आणि रात्री तर पूर्ण पॅक होता. म्हणजे रात्री यायचा विचार असेल ना तर तयारीत या, कारण भरपूर गर्दी असते.
हातात घेतल्यानंतर एक महिन्यात पूर्ण करून विक्रमी असा इतिहास घडवलेला आहे. आणि हे कशासाठी केलं तर भाविकांना भराडी मातेचं दर्शन सुकर होण्यासाठी, या त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठीच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मार्फत या ठिकाणी नऊ रस्ते या ठिकाणी डांबरीकरण, हॉटमिक्स डांबरीकरण करण्यात आलं.
हम्म मित्रांनो जत्राच फिरताव. ओ शेट, हा हो पिसावलो पिसावलो, नाच नाच. श्रावणी हे बघा कुठे जाते. श्रावणी आम्ही इकडे जाऊ का? श्रावणी ज्वेलरीच्या दुकानात गेली आहे. हा हेलिकॉप्टर
काय सांगू, हेलिकॉप्टर माझ्याकडे नव्हतं ना. आई हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
करता काय गो करता काय ह्या ना? होय होय. लहान मुलांना दुकानात आणल्यावर काय होता आता बघा. आता जा पडशील आता आतमध्ये जाऊन. चल
आई तुम्हाला घेतलं नाही ना, ते घेऊया.
काय नाही ते, चल.
घेणार तुला, तुला घेणार, नक्की घेणार, नक्की.
भरपूर दुकान आहेत. हे बघ तो लोणी डोसा, लोणी डोसा खाते नको ना.
ही लाव ना बाहेर.
ही अशीच झाडं आहेत, डायरेक्ट कुंडी बिंडीमध्ये ठेवायची नाही, डायरेक्टच पाण्यात बुडून तो बॉल हे ठेवायचा. ही नारळाची ही आहे की काय?
त्यात आत कोकोपीट आणि हे वर्मी कंपोस्ट आणि त्याला बाहेर कात्याने हे केलंय आणि कात्याने हे करून त्याला वुलनने सजावट केली आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
ह्या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. ह्या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान तुझं देऊळ, आम्हा भक्तजनांचा मान तुझं देऊळ, आम्हा भक्तजनांचा मान तुझं देऊळ.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान तुझं देऊळ, आम्हा भक्तजनांचा मान तुझं देऊळ, आम्हा भक्तजनांचा मान तुझं देऊळ.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
ब्रह्मांडाची देवी तू ब्रह्मांडात आई, भक्तजनांचा उद्धार सदाय
गेलो हा. काय घेता काय माहिती आहे. पार्टी की अभ्यास करू. ते सैनिकांची बंदूक घेतलं नाही बघा, त्याच्या भाषेत नंबर आहे त्याच्यावर तो गोळी मारणार व्यवस्थित ठा करून.
आणि हे बघा, हे नंबर आहे त्याचा.
चल ते बघ तिकडे मम्मीने आहेत. ही काय घेतं, ही मगासपासून यांच्या दागिन्यांच्या दुकानातच घुसतं.
यावर्षीची आंगणेवाडी यात्रा.
हे बघा आता आपण निघालो आहोत. रात्री आता भरपूर गर्दी होणार इकडे आणि दरवर्षीच होते. श्रावणी इथे श्रावणी मोत्याची माळ मिळत नाही. आम्ही जिथे जिथे मोत्यांचे हे दिसतात तिथे तिथे त्याला थांबवतो. इथे बघ, तिथे बघ, आणि लाईन बघा तुम्हाला मागे दिसत असेल.
काय गो श्रावणी? नाही तर काय खा का मोती वयच म्हणता, अस्सल मोती शोधतात, अस्सल मोती जत्रेता. हा तसले नाही बाबू. ते बात त्यांका तकडे दिसला तकडी चालला आता फिरवा डोक्या आउट केला रे नी. नाही म्हणशाल ना तर या सातव्या किंवा आठव्या दुकान असताला. श्रावणी बघ
हिला बाजू या हिला होते या दुकानात शोधता.
शंभर रुपयाच्या याच्यात नाही.
स्वतः. होय होय.
मिठाई मिठाई
आपण इथे थांबलोय काय करायला? लिंबू सरबत पिऊ पिऊ. आणि आपली जत्रा फिरून झाले, पिऊ लिंबू सरबत पिऊ. अशी आता जत्रा आता लाईटी दिसायला लागल्यात. मंचुरियन खाऊच्यात, मंचुरियन आईस्क्रीम टाकला ना हातातला,
एका मंचुरियन खाऊचे तसं सांगा तुमच्यामुळे. तू
मी मी
तिका समजलाच नाही कोणाक काय.
सांगितलं टाक टाक,
कोणी टाकलं की दाताला.
पप्पांनी सांगितलं टाक टाक, मी टाकलं. कसं कसं
नाही बाबू, याने खोकला वाढलेला.
माहिती ना, दोन चार दिवस आमचे बेकार घालवलो.
आमका आता घर जरा बाहेर टाका, चिकलो बघता <laughs> पोटा बिटा तू ए जिलेबी
आता आपण जिलेबीची खरेदी चालली आहे आपली.
हा मग बोलत नाही
आता ह्या पण आता आता ह्या पण खातास की बाका देताला
देणार देणार,
तो गोड असतो.
एका टेन्शन इला आता ह्या खातालास की माका देतलास जिलेबी?
काय ता हा देणार की
देणार, काय घाबरू नको.
पाक टाकलेलो होता मक्याच्या याच्यावर.
होय होय.
विचार त्यांका काय ता म्हणून.
होय काय काय कॉर्नफ्लेक्स चुरमा
चला आता घेऊया जिलेबी.
जिलेबी,
आणि
हे काय
तिळाचे लाडू, ते काळे तिळ आहेत ते. हे बघा बाबूने घड्याळ घेतलेला आहे मस्तपैकी. चला मित्रांनो आपण आता चाललो घरात. आता बघूया किती वाजतले ते. आता वाजले सात आणि आम्ही आता निघणार, कारण आता आम्हाला जाताना ट्रॅफिक मिळणार भरपूर. आता गर्दी होणार, भरपूर गर्दी होणार. बघा तुम्ही, बघा जाता जाता तुम्हाला जरा जत्रा दाखवतो. काय यार आम्हाला स्वरला आणि मला खूप राग येतोय आता.
राग आले कसलं सांगू लगे.
आता काय होय यांच्यात घुसला ब्लाऊज बघतात. तर हे बघा घेत तर काय नाही ती, पण प्रत्येक दुकानात जातात. आणि चंद्र बघा कसा मस्त आलाय श्रावणी, चंद्र बघ मित्रांनो काय आहे.
नको नको, गाड्याने येत आहेत. आम्ही जाणार होता वहिनींकडे तकडी तांबरडेकर, पण आता आता हायना आम्ही ट्रॅफिक मध्ये जातो, अजून रस्त्याक पण लागला नाही आता. हायना बाहेर पडता का अजून आमका एक दीड तास होयो. तर त्याच्यामुळे वहिनी तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सॉरी. हे बघा आम्ही दुसरो प्लॅन बी आमच्याकडे तयार होतो. आम्ही भाकरे घेऊन येलो घराकडनं.
आणि आईचं पाय आमच्या वाकडं झालेलो. काय हो
आईचो पाय वाकडो झालो, चपाती आणलेले आहेत, मी दाखवतोय.
दे.
हे काय काहीच लागले बघा.
अरे देते बाय माझ्या.
ए पाडवणार तुझे हात बघ.
बोला तांदूळ कया
हावरो बघ, हे चपाती खोलू घेतल्या रे.
कोणतरी बघला तर हसात काढा दा.
फ्लॅश बंद करतोय.
भाजी देणार थांब.
थांब बाबू, त्याच्यावर भाजी देणार.
सबको मिलेगा.
ए माका भरवायची, मी गाडी चालवतोय.
धरा कशा चालवशा तेव्हा बघूया.
माका पण भरव.
हा धरा
आमचे तुझ्याकडे घे सगळे सगळ्यांचे, आमचे बाबूचे, माझे आणि तुझे. तू मेन असणार आमचा, फिडिंग हँड असणार तू, फिडिंग हँड.
वहिनी, घे त्यातले दोन घे. अगे हो आम्ही दोन दोन आणला प्रत्येकी.
अरे धर, अरे घ्यावा ओ वहिनीनू.
दोन हो
दोन हो ठेवून दे, आम्ही घेऊ पण.
मी एक.
बाबून ते नाही आम्ही पाच घेतला, दोन दोन बाबून एक घेतला.
हा मग ही घे आणखी.
नाही थांब आधी ठेवू दे, ठेव पिशवीत ठेव.
आमका काहीतरी फक्त डिश देवा
डिश आता खायना देतली.
ती. हा हे बघा, ह्याची भाजी हा कसली, मुगाची.
मुगाची मुंग आणि लोणचा.
वहिनी दाबून.
अगे खा.
अरे हो येतात. हा
भूक लागली जोराची.
ह्याचा काय तर वेगळाच चालला.
आई.
इसका इसका कुछ अलग ही नाटक रहता है. घट मम्मी जातात ते. हा बघा आता मस्त की खाऊन घेता. बरोबर पहिलो घास माझं नाही, बरोबर बरोबर माझे आज स्टेअरिंग बिरिंग का लागतात, खा गाण असतं स्टेअरिंग. बरोबर आ मस्त.
आणि ते बाबूचा अजून जेवणाचा कार्यक्रम चालूच आहे. दोन चपाती खाल्ल्यानी आता विचारता काय माहिती अजून हा काय आणलेला. होय पण खान पण दोन दोन चपाती खान पण वाटत नाही ना वहिनी खाल्ल्यासारखा.
आपला कशी घरात घरात खाला की कंटाळा येता.
होय होय.
होय समजली पण.
कसं वाटलं बाबू नाश्ता?
बाहेर बरं वाटतं बघा.
बघा
आंगणेवाडी
दिसत नाही हा. बघायचा कुणकेश्वरच्या जत्रे टायमाक बघायचा, धुमशानच करतो.